पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची सहाव्यांदा शपथ घेण्याचा विक्रम स्वतःच्या नावावर केला आणि त्याच्याच पाठोपाठ दुसऱ्या दिवशी आयकर विभागाने गोठवलेल्या एक हजार कोटींच्या बेनामी मालमत्ता प्रकरणात अजितदादांना दिलासा मिळाल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या. या बातम्या प्रसिद्ध झाल्याबरोबर विरोधकांकडून हा दिलासा म्हणजे अजितदादांना उपमुख्यमंत्री म्हणून महायुतीकडून मिळालेलं बक्षीस असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच विरोधक बोलतात त्यात काही तथ्य आहे का? काय आहे हे बेनामी मालमत्तेचं प्रकरण? जेव्हा जेव्हा अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तेव्हा तेव्हा त्यांना क्लीन चिट मिळाली आहे का? याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत आपण आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी नुकत्याच मिळालेल्या बेनामी संपत्ती प्रकरणातील दिलाशाबाबत बोलू. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी अजित पवार, सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या बहिणी व काही जवळचे नातेवाईक यांच्याशी कथित संबंध असलेल्या काही कंपन्या, कार्यालये तसेच निवासस्थाने इथे छापे टाकून अनेक कागदपत्रे व तब्बल एक हजार कोटींची मालमत्ता जप्त करत गोठवून टाकली, ज्यामध्ये sparkling soil, Guru commodity, fire power farm, साताऱ्यातील जरंडेश्वर साखर कारखाना, निबो ट्रेडिंग, दिल्लीतील फ्लॅट, गोव्यातील निलय रिसॉर्ट तसेच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी असलेल्या सत्तावीस जमिनी जप्त करण्यात आल्या. त्याच्या विरुद्ध अजित पवार यांनी वकील प्रशांत पाटील यांच्यामार्फत दिल्लीचे बेनामी न्यायाधिकरण म्हणजेच प्रिव्हेन्शन ऑफ बेनामी प्रॉपर्टी ट्रान्झॅक्शन अपीलेट ट्रिब्युनलकडे अपील केलं होतं. न्यायाधिकरणाकडे करण्यात आलेल्या अपिलाच्या सुनावणी दरम्यान आयकर विभागाने सादर केलेल्या पुराव्यांवरून जप्त केलेल्या एकाही मालमत्तेची नोंद ही त्यांच्या नावावर नसल्याचं आढळून आलं. त्यामुळे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांच्या जप्त केलेल्या कोणत्याही संपत्तीचा थेट संबंध सिद्ध करण्यात प्राप्तिकर विभागाला अपयश आलं, ज्यामुळे पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायाधिकरणाकडून प्राप्तिकर विभागाने केलेले आरोप फेटाळून जप्त करण्यात आलेल्या मालमत्ता या मुक्त करण्यात आल्या. जे करताना न्यायाधिकरणाने हेही नमूद केलं की सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळलेली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांनी कोणतेही बेनामी व्यवहार केल्याचं दिसून येत नाहीत. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार हे कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेलेले आहेत. त्यामुळे असे म्हणता येत नाही की अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केला आहे. यावरून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर महायुतीकडून अजित पवारांना हे बक्षीस मिळालंय का असा प्रश्न उपस्थित राहतो.
अर्थात असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात पाटबंधारे आणि सिंचन प्रकल्पांच्या बांधकामात गैरव्यवहार झाला, ज्यात सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं म्हटलं जातं. या काळात अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री होते. म्हणूनच या सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे जबाबदार अजित पवारच असल्याचे आरोप महायुतीकडून, विशेषतः भाजप व devendra fadnavis यांच्याकडून वारंवार केले जात होते. तसेच फडणवीसांनी गोळा केलेल्या अजित पवार यांच्या विरोधातील गाडीभर पुराव्यांची देखील चर्चा राज्यभर झाली होती. दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेनेचे महायुती सरकार सत्तेवर येताच ज्या अजित पवारांवर एसीबी मार्फत चौकशी सुरू झाली होती, त्याच अजित पवारांना दोन हजार एकोणीसच्या नोव्हेंबरमध्ये सोबत घेत आश्चर्यकारकरित्या devendra fadnavis यांनी पहाटेचा शपथविधी करत मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आपले सरकार स्थापन केले, ज्यानंतर अजित पवारांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अर्थात हे सरकार अवघ्या बहात्तर तासांनंतर कोसळलं असलं तरीही या दरम्यान अँटी करप्शन ब्युरोने अजित पवार यांच्या सिंचन घोटाळ्यातील आरोपांवर अत्यंत नाट्यमय रीतीने क्लीन चिट देऊन टाकली होती. आता याला योगायोग म्हणा की आणखी काही म्हणा, अगदी याच प्रकारे जेव्हा अजित पवारांवर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून केलेल्या कर्ज वाटप आणि वसुलीमध्ये पंचवीस हजार कोटींचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने म्हणजेच इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगने केला, ज्यानंतर त्यांना ईडीची नोटीसही बजावली गेली. त्याच अजित पवारांनी जेव्हा दोन हजार तेवीसच्या जुलैमध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडत महायुतीमध्ये सामील होत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर प्राप्तिकर विभाग आणि अँटी करप्शन ब्युरो यांनी अजित पवार यांच्या विरोधात पुरावेच नसल्याचे कारण देत त्यांना क्लीन चिट देऊन टाकली. याच संदर्भात ईडीची केस अजूनही प्रलंबित असली तरीही इन्कम टॅक्स व एसीबी यांनी दिलेल्या क्लीन चिटकडे दुर्लक्ष करता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच जेव्हा जेव्हा अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात तेव्हा त्यांना क्लीन चिट मिळते का? हा निव्वळ योगायोग म्हणावा की आणखी काही? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि असाच पॉलिटिकल कॉन्टेंट दररोज पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.